परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिंसा परमो धर्मची शिकवण देऊन संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचा उपदेश करणारे भगवान महावीर स्वामींचा जन्मकल्याणक म्हणजेच जयंती केडगावमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. गुरुदेव युवा मंचच्या वतीनं केडगाव परिसरातून भव्य शोभायात्रा काढली गेली. तर या शोभायात्रेत JSS गुरुकुलच्या विद्यार्थ्यांचं लेझिम पथक आणि सांस्कृतिक कार्यक्रमानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शोभायात्रेत सनई, नगारा, चौघडा, बँड पथकासह डोक्यावर मंगल कलश घेतलेल्या मुली, विविध वेशभूषा परिधान केलेली लहान मुलं मुली, पांढरे शुभ्र वस्त्र परिधान केलेले पुरुष, केसरी आणि लाल साड्या परिधान केलेल्या महिला मोठ्या संख्येनं सामील झाल्या. या शोभायात्रेचं चौका चौकामध्ये स्वागत झालं. तर शोभायात्रेच्या अग्रभागी भगवान महावीर स्वामींची प्रतिमा असलेला रथ होता. विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं विविध डाव सादर करून सर्वांची मनं जिंकली. त्रिशलानंदन वीर की जय, जय बोलो महावीर की अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. भूषणनगर एकता कॉलनी येथून शोभायात्रेला सुरुवात झाली. नगर पुणे रोडमार्गे केडगाव बसस्थानक, अंबिका बसस्थानक येथून मार्गक्रमण होऊन 5 गोडाऊनजवळील केडगाव जैन धर्मस्थानक या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप झाला.
दरवर्षी भगवान महावीर जन्म कल्याणक हा आपल्या केडगाव परिसरात आमच्या जैन स्थानकामध्ये साजरा होतो. या कार्यक्रमासाठी केडगाव परिसरातून अनेक भाविक येत असतात आणि भगवान महावीरांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचं प्रत्यक्षात पालन करण्याची ते शिकवण सर्वांना दिली जाते. गुरु महाराज आमचे संत सतियाजी इथे दरवर्षी येत असतात आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रवचनातून संपूर्ण समाजाला ही शिकवण दिली जाते. दरवर्षी त्याबरोबर आमचे गुरुदेव मंच वतीने वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही राबवत असतो, जसे की रक्तदान शिबिर असो, आरोग्य तपासणी शिबिर वगैरे, हे काय पाठशाळा वगैरे हे दरवर्षी आम्ही नित्यनियमाने राबवत असतो. गुरुदेव मंचाचे कार्यक्रम वर्षभर हे चालूच असतात.
सकाळी ताराबाग कॉलनीपासून आमची मिरवणूक निघाली होती. त्यामध्ये मोठ्या संख्येने लहान मुलं, महिला तसंच आमचे JSS गुरुकुलचे विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असे प्रोग्राम त्या ठिकाणी सादर केले. वर भगवान महावीर स्वामींनी जो संदेश दिलेला आहे आपल्याला, सत्य, अहिंसा आणि अपरिग्रह, हा जर सगळ्यांनी अंमलात आणला तर फक्त जैन समाज नाही तर प्रत्येक मानवजात ही सुखी होऊ शकते, असा हा संदेश भगवान महावीर स्वामींनी दिलेला आहे. आणि जियो और जीने दो म्हणजे आजच्या दिवशी तरी फक्त जैन समाजानेच नाही तर प्रत्येक समाजाने, म्हणजे मी असं सांगू इच्छितो की प्रत्येक समाजाने जे नॉनव्हेज खातात त्या लोकांनी निदान आजच्या दिवशी जरी पुण्य कमवलं तरी हे भरपूर होईल. इथून पुढे येणाऱ्या महावीर स्वामींची ज्या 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 वेळेस जन्मजयंती जन्मकल्याणक असेल त्यावेळेस प्रत्येक समाजाने या मी न्यूज चॅनलद्वारे मी असं हे करू मनातली इच्छा एक व्यक्त करतो की प्रत्येकाने त्या दिवशी तरी नॉनव्हेज टाळावं आणि सत्य, अहिंसा व अपरिग्रह याचं सर्वांनी जर अनुकरण केलं तर प्रत्येक समाज घटक हा सुखी होऊ शकतो. हा कोणत्या एका धर्माचं तत्व नसून हा मानवजातीसाठी जगण्यासाठी अतिशय छान असं तत्व भगवान महावीर स्वामींनी दिलेलं आहे.
महावीर जन्म कल्याणक आहे, त्यानिमित्त मी सर्व बांधवांना महावीर जन्म कल्याणकच्या हार्दिक शुभेच्छा देतो व सर्वांनी आपल्या आयुष्यात किंवा आपल्या जीवनात महावीर स्वामींचे जे त्यांनी तत्व सांगितलेले आहेत ते त्या तत्वाचं पालन करून आपण त्यांच्या मार्गावरती चालावं ही सर्वांना मी विनंती करतो.
गुरुदेव युवा मंचतर्फे दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. त्यापैकीच एक महावीर जन्मकल्याणक या दिवशी ताराबाग येथून समाजाची एक मिरवणूक काढण्यात येते. सदर मिरवणुकीसाठी समाजातील अनेक घटक उपस्थित असतात. या सर्वांचे श्रेय या गुरुदेव युवा मंचलाच जाते, कारण समाज एकत्र करणं आणि समाजासाठी हे व्यासपीठ उपलब्ध करून देणं ही या गुरुदेव युवा मंचची खासियत आहे. केडगावसारख्या उपनगरात आज एवढं भव्य स्थानक सांभाळणे व तेथील जनतेला हे व्यासपीठ उपलब्ध करून देणे हे या गुरुदेव युवा मंच जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहेत.
गेल्या 10 वर्षापासून गुरुदेव युवमच्या माध्यमातून महावीर जन्म कल्याण महोत्सव हा साजरा केला जातो दरवर्षी. कोरोना काळात 1-2 वर्ष थोडा खंड पडला होता, पण त्यानंतर परत गुरुदेव मंचच्या सर्व युवकांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात महावीर जन्म कल्याणचा उत्सव आज साजरा केला. या ठिकाणी गुरुदेवांच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी समजा संधी उपलब्ध केली जाते. आज JSS गुरुकुलच्या माध्यमातून लेझिम पथक वगैरे अशी भव्य अशी चांगली मिरवणूक या ठिकाणी निघली होती केडगाव परिसरातून. केडगाव परिसर हा महावीर जयंतीनिमित्त आज सर्व परिसर एकदम प्रसन्न वातावरण या ठिकाणी तयार झालं होतं. जी महावीर स्वामींची जी शिकवण आहे अहिंसा परमधर्म, म्हणजे ही जर समजा सगळ्यांनी अंमलात जर आणली तर मानव जीवन नक्कीच सुखकारक होईल. या ठिकाणी माझे जे सहकारी आहेत यांनी सगळ्यांनी परिश्रम घेऊन आज हा कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि चांगल्या रीतीने पार पाडला. मी सर्व समाज बांधवांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा देतो.
यावेळी साध्वी नवीन ज्योतीजी मसा यांनी भगवान महावीर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमाला सचिन आबा कोतकर यांनी भेट देऊन सर्व भाविकांना भगवान महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आणि केडगाव जैन धर्मस्थानक परिसरामध्ये संदीप उद्योग समूहाच्या माध्यमातून पेव्हिंग ब्लॉक बसवून सुशोभीकरण करण्याचं आश्वासन दिलं. मुलांनी नाटिकेतून भगवान महावीर यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी दिलेली शिकवण सांगितली. शेवटी भाविकांना प्रसाद वाटला गेला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.